नमस्कार, मी प्रिया. पोथी विश्वमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. श्री सद्गुरू संत बाळूमामा यांच्या चरणी नमन करून बाळूमामांच्या चरित्र वाचनाच्या पुढच्या अध्यायाला आपण सुरुवात करूया. 1941 सालचा भंडारा चालू होता. त्यात भजन, कीर्तन, पोवाडे वगैरे अनेक कार्यक्रम योजलेले होते. त्यातील कीर्तनाचा कार्यक्रम अद्भुत प्रकारचा झाल्यामुळे ते वर्ष जयराम पाटील वगैरे मामांच्या समकालीन भक्तांना कायमच्या लक्षात राहिले. पट्टणकुडीचे हरिभक्त नारायणबुवा गोंधळी त्या काळी दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकात कीर्तन शिरोमणी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा आवाज मोठा सुरेल आणि श्रवणीय होता. त्यांचे कीर्तन कोठेही असले तरी श्रोत्यांची तोबा गर्दी होत असे. मामांनी नारायण बुवांचे कीर्तन सप्ताहात व्हावे असे ठरवून श्री जयराम पाटलांना पट्टणकुडीला बुवांना आणण्यासाठी पाठविले. बुवांच्या भेटीला पाटील गेले. तेथे भलताच प्रकार झालेला होता. कोणा दृष्ट मत्सरी माणसाने पेयातून शेंदूर घालून बुवांना नकळत पाजला होता. त्यामुळे बुवांचा आवाज संपूर्णपणे बसला होता. मोठ्या कष्टाने ते थोडे बोलले तरी अगदी हळू आवाज येत असे. जयराम पाटलांकडून मामांचे आमंत्रण ऐकून बुवांना दुःख झाले. मी मेल्यात जमा आहे, माझा घात झाला आहे, असे म्हणून बुवा अश्रू ढाळू लागले. जयराम पाटलांना काय करावे तेच सुचेना. तरी पण मामांचे ईश्वरी सामर्थ्य ते जाणून होते. म्हणून ते बुवांना धीर देऊन म्हणाले, बाकी कोणी माणसांनी तुम्हाला बोलवले तर कीर्तन करणे शक्य नाही हे मला कबूल आहे, परंतु मामा पूर्ण समर्थ आहेत. ते बोलावीत आहेत तर जबाबदारी त्यांच्यावर आहे. कीर्तन कसे घडवायचे मामा बघून घेतील. तुम्ही त्यांना भेटायला तरी या. तुमचे काम तुम्ही करा, देव आपले काम करतील. आता तुम्ही माझ्याबरोबर चलाच. आजपर्यंत समाजात मोठ्या आनंदात कीर्तन करणारे आपण आता आपले हसू करून घेण्यात जाण्यात अर्थ नाही. आपल्या घरात असावे हे बरे, असे बुवा म्हणू लागले. पण जयराम पाटलांनी त्यांचे मुळीच चालू न देता त्यांना अखेर मामांजवळ आणले. मोठी यात्रा भरलेली होती. कीर्तनाची वेळ झाली. नारायण बुवा मामांना साष्टांग नमस्कार घालून कीर्तनाला उभे राहिले. टाकळीकरीही उभे राहिले. मृदंगावर थाप पडू लागली. प्रारंभीचे अभंग कोणीतरी वीणा घेऊन म्हटले. कीर्तन श्रवणाला अफाट समुदाय जमू लागला. स्वतः मामा ऐकायला बसले. रूढीप्रमाणे कीर्तनाच्या अभंगानंतर बुक्क्याचा टिळा कीर्तनकार, विनेकरी, मृदंगवाले आणि टाळकऱ्यांना लावण्याची पद्धत आहे. परंतु अकस्मात कोणा भाविक धनगराने भंडारा बुवांच्या कपाळावर लावला.
त्यावेळी बुवांच्या शर्टावर आणि उपरण्यावर काही भंडारा पडला. बुवा अंगावरील भंडारा झाडू लागले. एवढ्यात मामा स्वतः उठले. त्यांनी भंडारा भरलेले भांडे घेतले आणि भंडाऱ्याचे भांडे कीर्तनकार बुवांच्या मस्तकावर ओतले. मामांचीच इच्छा आपण भंडाऱ्याने नाहून निघावे अशी आहे हे जाणून बुवा स्वस्थ राहिले. मामांनी 5 वेळा ओंजळीने भंडारा बुवांच्या डोक्यावर टाकला. बुवा भंडाऱ्याने संपूर्ण नाहून गेले. मोठे गमतीदार असे ते दर्शन होते. लोक पाहतच राहिले. प्रारंभी बुवांचा आवाज जवळूनही स्पष्ट ऐकू येत नव्हता, पण आता दूरपर्यंत आवाज स्पष्ट ऐकू येऊ लागला. त्यामुळे बहुतेक माणसांना सारा प्रकारच गूढ वाटू लागला. आजचा दिवस काही वेगळाच आहे असे त्यांना वाटू लागले. मामांची बुवांवर कृपा झाली होती. बघता बघता बुवांचे कीर्तन ऐकण्यात श्रोते रंगत चालले. कीर्तनाला रंग भरत चालला. मामा सुद्धा डुलत होते. निरूपण, गायन, चाली, ठेका वगैरे सगळे एकमेकांना पूरक होऊन वातावरण आनंदपूर्ण झाले. कोंबडा आरवू लागला तेव्हा रात्रभर कीर्तन झाल्याचे माणसांच्या ध्यानी आले. मुकम करोती वाचालम पंगुम लंघयते गिरीम अशी ईश्वराची कृपाशक्ती असते. पोथ्यात पुराणात माणसे असेच वाचतात. तथापि मामांनी अफाट श्रोतवृंदाला आपले ईश्वरी सामर्थ्य यावेळी प्रत्यक्षच दाखवले होते. कीर्तन संपताच नारायणबुवा धावत गेले ते मामांसमोरच. मामांच्या चरणावर मस्तक ठेवून साष्टांग नमस्कार केला तेव्हा त्यांचे मन भक्तिप्रेमाने भरून येऊन डोळ्यातून आनंद अश्रूंचा महापूर वाहू लागला. मामासमोर ते हात जोडून उभे राहिले आणि मामांना त्यांनी अभिवचन दिले, माझ्या आयुष्याच्या अखेरपर्यंत तुमच्या भंडाऱ्यात मी कीर्तन सेवा करीन. तुम्ही मला बोलावणे पाठवण्याची आवश्यकताच नाही. आपली अशीच कृपा मजवर असावी. मामांनी ठीक म्हटले. हरिभक्त नारायणबुवा यांनी पुढे आजन्म कीर्तन सेवा केली. कोल्हापूर बेळगाव राजरस्त्यावर निपाणीहून 20 किलोमीटर दक्षिणेकडे संकेश्वर हे मोठे गाव आहे. हिरण्यकेशी नदी गावाजवळून वाहते. नदीकाठी प्रसिद्ध शंकराचार्यांचा मठ आणि शिवालय आहे. संकेश्वरात 2 विठ्ठल मंदिरे आहेत. त्यापैकी एक गांधी चौकात आहे आणि दुसरे सुभाष रोडवर आहे. या भागाला गोंधळी गल्लीही म्हणतात. सुभाष रोडवरील मंदिरात हरिभक्त हरिभाऊ राणोजीराव यांनी मूर्तींची प्रतिष्ठापना केली. तेथील नंदादीप त्यांच्यामार्फत अखंड चालू आहे. त्या मंदिरात पूर्वी माघ वद्य पंचमी ते माघ वद्य एकादशीपर्यंत सांप्रदायिक सप्ताह हरिभक्त नारायणबुवा धुमाळ पट्टणकुडीकर यांनी सुरू केला व ते स्वतःच कीर्तनासाठी असत. ते यात्रेमध्ये मिठाई व चिरमुरे यांची दुकाने चालवीत.
त्यामुळे त्यांना कार्यक्रम गैरसोयीचा होत असे, म्हणून पुढे फाल्गुन वद्य पंचमी ते एकादशी असा सप्ताह होऊ लागला. याप्रमाणे अनेक वर्षे हा सप्ताह चालू होता. या सप्ताहाची सुरुवात व सांगताही नारायणबुवांच्या हस्तेच होत असे. हरिभक्त नारायणबुवांचा गेलेला आवाज मामांच्या कृपेमुळे परत लाभला होता व दर साल यात्रेत हजर राहीन म्हणून बुवांनी वचन दिले होते. त्यामुळे नारायणबुवांची पंचायत झाली. आपण स्वतःच्या हस्ते सुरू केलेला उपक्रम चालू ठेवावा की मामांची आज्ञा मानावी. दोन्ही जागरदिन फाल्गुन वद्य एकादशीलाच येणार होते. मामांचा सप्ताह सोडून राहणे आपल्याला अशक्य आहे असे बुवांनी संकेश्वरच्या मंडळींना स्पष्टपणे सांगितले. बराच विचारविनिमय झाला. अखेर संकेश्वरच्या मंडळींनी एक तोडगा काढला. संकेश्वरचा सप्ताह चैत्रवद्य एकादशीला संपावा असा करणे आणि हरिभक्त नारायण बुवानी आणि बाळूमामांनी संकेश्वरात त्या जागराला हजर राहावे, हा निर्णय सर्वांना पसंत पडला. कारण संकेश्वरच्या सर्व भजनी मंडळाला मामांच्या सप्ताहात हजर राहणे सुलभ झाले. नारायण बुवानी ही अट मान्य केली. विशेष म्हणजे या गोष्टीला मामांचीही अनुज्ञा मिळाली. सर्वांनाच बरे वाटले. त्यावेळेपासून संकेश्वरची मंडळी मामांच्या भंडाऱ्याला हजर राहतात. मामा देखील संकेश्वरला सप्ताहाला जात. मामांना संकेश्वरला आणण्यासाठी मंडळी ठरल्यावेळी टॅक्सी घेऊन जात. हरिभक्त नारायणबुवा कीर्तनकार हे संकेश्वरच्या भजन मंडळाचे प्रमुख होते व त्यांचे साथीदार म्हणजे श्री हरी वडेर, वसंतराव नाईक, परशुराम गोंधळी, शंकर गोंधळी, बाबा आळतेकर, परशुराम भाऊ बेळगावकर, विठ्ठल कोळीवाडे, क्लॅरोनेट वाजवणारा शंकर करोशी, शंकर धुमाळ आणि नारायणबुवांची दोन मुले म्हणजेच वसंत आणि जनार्दन. आपल्या सप्ताहाला आलेल्या भजनी मंडळींची व्यवस्था मामा चोखपणे करण्यास सांगत. त्यांच्यासाठी वेगळा तंबू उभारण्यात येत असे. त्यांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था एक स्वयंपाकी नेमून करण्यात येई. रात्री भजन रंगले की मामा तल्लीन होऊन ऐकत. भजन अगदीच रंगले तर मामा वीणासुद्धा गळ्यात घेऊन उभे राहत. रात्रभर प्रत्यक्ष सुगण ब्रह्मासमोर नादब्रह्म प्रकट होत असे. सकाळी म्हणजे द्वादशीला आलेल्या सर्व मंडळींना पोटभर पंचपक्वानाचे जेवण घातल्याशिवाय मामा सोडत नसत. मामाजवळ प्रसाद न घेता कोणी जाण्याचा प्रयत्न केल्यास त्याला हमखास विघ्न येत असे, असा अनुभव लोकांना येत होता. चैत्रवद्य पंचमी ते एकादशी असा संकेश्वरच्या गोंधळी गल्लीतील विठ्ठल मंदिरात सप्ताह सुरू झाला. द्वादशीला समारोप, दिंडी आणि महाप्रसाद होऊ लागला. हीच पद्धत आजतागायत चालू आहे. या मंदिराला मामांचे पाय लागले तेव्हापासून मंदिराचा जीर्णोद्धार वगैरे उत्तम प्रकारे करण्यात आला आहे.
चैत्रवद्य पक्षातील सप्ताहाला बाळूमामा अनेक वर्षे जात असत. भाविक आग्रहाने मामांना घेऊन जात. मामा वसंतराव नाईकांच्या घरी उतरत. तेथून सप्ताहाच्या जागी मामांना मोठ्या थाटात भजन व ढोल वगैरे वाजवीत मिरवणुकीने नेत. एकादशी दिवशी रात्रभर मामा देवळात असत. सकाळी प्रसादात भंडारा टाकून जात. एका वर्षी याप्रमाणे सप्ताहात मामा आले. प्रसादात भंडारा टाकून निघाले. त्यावेळी सप्ताहाचे प्रसाद भोजन करून जाण्याचा आग्रह सर्व भक्तांनी केला. पण मामा म्हणाले, प्रसाद हा सगळीकडे एकच योग्यतेचा असतो. प्रसाद तो प्रसादच. फक्त या ठिकाणी खीर आहे आणि तिकडे पोळीचा प्रसाद आहे. मामांच्या बकऱ्यांचा तळ भडगावच्या रानात होता. त्या दिवशी दुपारी कोणी भाविक स्त्रियांनी उत्तम पुरणपोळ्यांचा नैवेद्य खास मामांसाठी आणला होता. त्या स्त्रिया व पुरुष आतुरतेने मामांची वाट पाहत बसले होते. मामा प्रत्यक्ष आल्यावर त्यांना फार आनंद झाला. मामांना पोहोचवण्यासाठी आलेल्या संकेश्वरच्या भक्तांनाही तेथे पोटभर पोळी भोजन मिळाले. सन 1941 सालापासून मामांनी संकेश्वरच्या सप्ताहाला जाण्यास सुरुवात केली. तेव्हापासून परत जाताना मामा लक्ष्मण शंकर काळे यांच्या ओट्यात आपल्या खिशातील हाताला येतील तेवढे पैसे टाकत. नंतर मामा आपल्या बकऱ्याकडे जात. मामा गोंधळी गल्लीतील महाप्रसादाच्या काहिलीची पूजा करून भंडारा टाकून निघून जात. एका वर्षी शुक्रवार होता. तो संकेश्वरचा बाजाराचा दिवस. प्रसाद केला होता तो फार तर 1000 माणसांना पुरे इतका. पण त्या दिवशी 4-5 हजार लोक येऊन सुद्धा प्रसाद शिल्लकच होता. त्यावेळी बाळूमामांच्या उपस्थितीचा व भंडाऱ्याचा चमत्कार संकेश्वरच्या भजनी मंडळींना कळून आला. संकेश्वरातील एक प्रसिद्ध गायक शंकरराव यांना एकदा कॉलरा झाला. त्यांचे लक्षण एकंदरीत ठीक दिसेना. त्यावेळी श्री रामचंद्र गायकवाड यांनी मामांना साकडे घातले. मामांचे पाय धरून विनवणी केली. तेव्हा मामांनी एक चिमूटभर भंडारा दिला. त्या भंडाऱ्याची गोळी करून ती पाण्याबरोबर गिळण्यास सांगितली. ती गोळी पाण्यातून दिल्यानंतर शंकरराव बरे झाले. विनोदाने मंडळी त्यांना तिथून पुढे गोळीबुवा म्हणत. 1946 साली कोलेवाडी या ठिकाणी संकेश्वरची वरील बरीच मंडळी टॅक्सी घेऊन गेली होती. ती मामांना परमेश्वर मानत. मामा रस्त्यालगतच झाडाखाली बसलेले होते. गाडीतून सर्व मंडळी उतरली. त्यांनी मामांचे दर्शन घेतले. त्यावेळी ड्रायव्हरने श्री हरी वडेर यांना बाजूला बोलावून टॅक्सीचे भाडे मागितले. वडेर म्हणाले, अरे रात्री मामांच्या इथे भजनाचा कार्यक्रम होणार, मग मामा आम्हाला प्रसाद फळ आणि मानधन देणार, त्यातून तुझे पैसे आम्ही भागविणार. आता तू मागू नकोस, आम्हाला ते शक्य नाही. ड्रायव्हर म्हणू लागला, मला एवढा वेळ नाही, माझे पैसे आता द्या, मी जाणारच. बराच वेळ दूर अंतरावर वडेर आणि ड्रायव्हर यांच्यात वाद चालल्याचे जाणून मामानी वडेरांना बोलावून घेतले व म्हणाले, अरे वडेर, तो ड्रायव्हर काय म्हणतोय?
त्याला आधी सांग, त्याची गाडी त्या झाडाखालून दूर बाजूला घ्यायला सांग, नाहीतर बघ म्हणावं बाळू धनगराचा हिसका. मामांचे शब्द ऐकल्यावर ड्रायव्हर भ्यायला. त्याने प्रथम गाडी चालू करून बाजूला नेऊन थांबविली. एवढ्यात त्या बाबळीच्या झाडाची एक भली मोठी फांदी कडाडून मोडून खाली पडली. त्यामुळे आपली गाडी मोडून जाण्याचे संकट मामाने घालविले याची ड्रायव्हरला प्रत्यक्ष प्रचिती आली. मामांची योग्यता त्याला पटली. मामा खरोखर कोण आहेत हे जाणून मग मात्र तो धावतच मामांजवळ आला. मामांचे पाय धरले. पैशाचा तगादा लावल्याबद्दल मनापासून क्षमा मागितली. त्याने आपणहून मामांना अभिवचन दिले. मामा, आपण जेव्हा केव्हा बोलवाल तेव्हा मी माझी गाडी घेऊन येतो. भजनी मंडळींनी बोलावले तरी येईन. तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो की मी भजनी मंडळीकडे कधीही भाडे मागणार नाही. संकेश्वरचे रहिवासी आणि वारकरीही हरी संभाजी वडेर मामांना देव समजून वागत. तुम्ही चालते बोलते पांडुरंगच आहात असे ते मामांना म्हणत. मामांनाही वडेरांची भक्तिभावना पाहून समाधान वाटे. 1952 साली मामा संकेश्वरात आल्यावेळी हरिभाऊंनी मामांना एक प्रश्न विचारला. मामा, माझा श्याम नावाचा मुलगा मॅट्रिकच्या परीक्षेला बसला आहे, तो पास होईल काय? मामा म्हणाले, नापास आणि पास मला तू विचारू नकोस. मामांच्या उत्तरात नकळत उत्तरच आढळले. मुलगा प्रथम नापास झाला, नंतर पास झाला, नापास आणि पास झाला. विशेष म्हणजे सप्ताह समाप्तीनंतर पोळीचे जेवण होते. मामांनी आपल्या पानातील एक पोळी वडेरांच्या पानात टाकली. मामा हरिभाऊंना म्हणाले, अरे बामणा, खा ती पोळी. वडेरांनी मोठ्या आनंदात ती प्रसाद पोळी खाल्ली. त्यांच्या मनात किंचित सुद्धा विकल्प आला नाही. परमहंस पदाला पोहोचलेल्या महात्म्यांनी आपल्या पानातील किंवा मुखातील जिन्नस प्रसाद म्हणून आपण होऊन देणे हे मोठ्या कृपेचे लक्षण असते. क्वचितच एखाद्याला असा लाभ मिळतो. वडेरांना तो मिळाला. एरवी माणसाने कोणाचे उष्टे खाऊच नये, आरोग्याला बाधक असते. शिवाय त्या व्यक्तीचे अवगुण आपल्या त्यामुळे येतात असे शास्त्र ग्रंथात सांगितलेले आहे. संत महात्म्यांच्यात सर्व दैवी गुणच असतात, अवगुण नसतातच. म्हणून त्यांचे उष्टे प्रसाद समजावे, परंतु उष्टे त्यांनी दिले पाहिजे. आपण आगंतुकपणा करणे योग्य मानलेले नाही. तुकोबा सुद्धा एका अभंगात म्हणालेत, संत समागम एखादिये पुरी, व्हावे त्यांचे द्वारी श्वानयाती, तेथे रामनाम होईल श्रवण, घडेल भोजन उच्छिष्टाचे. उच्छिष्ट म्हणजे संतांचा प्रसाद होय. कोल्हापूर शाहूपुरीतील एक दत्तावतारी महात्मे बालमुकुंद बालावधूत महाराजांनी तुरुंगवासाची शिक्षा होणाऱ्या एका भक्ताला मुखातील घास प्रसाद म्हणून दिला होता. नंतर शिक्षा फरमावल्यानंतर श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या कृपेने त्याला तात्काळ सोडून देण्यात आले होते. संत प्रसाद फार महत्त्वाचा असतो. श्री सद्गुरू संत बाळूमामा यांच्या चरणी नमन करून आज आपण इथेच थांबूया. तुम्हाला जर बाळूमामांच्या कथा आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हाला बाळूमामांच्या कथा कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. बाळूमामांच्या चरित्र वाचनाचा पुढचा अध्याय घेऊन पुन्हा आपण लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.